नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. हा अद्रकीचा जो प्लॉट आहे हा खोडवा व्यवस्थापनासाठी आपण आज इथं थोडक्यात चर्चा करणार आहोत. हा प्लॉट गेवराई पायगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी का करा भावराव साबळे यांचा आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता, इथं जे क्षेत्र आहे यांचं साधारणतः एक वीस गुंठ्याचं इथं हे क्षेत्र असेल आणि याला इथून पुढं खोडवा व्यवस्थापन कसं करायचं आहे आता तुम्ही माझ्यासोबत बघू शकता. असे कोंब जे आहे ते बाहेर येत आहे आणि आता आजची जी तारीख आहे साधारणतः चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसचा आज हा खोडवा व्यवस्थापन आपण इथं कसं करायचं आहे ते सांगणार आहे. तर सर्व सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कधी खोडवा व्यवस्थापन करत असाल तर तुम्हाला सर्वप्रथम माती लावून घ्यायची. आता या शेतकऱ्यांनी इथं पाट पाणी दिलं होतं, ज्यात तुमच्याकडे जरी मुबलक पाणी असेल तर पाट पाणी द्यायचा. त्याचा फायदा असा होतो, ज्यावेळेस तुम्ही पॉवर टिलरच्या साहाय्याने माती वगैरे लावणार आहे किंवा दोन दाती कोळपे वगैरे माती मोकळी करणार आहे तर ते माती थोडी मोकळी होते, हार्ड नाही राहत आणि माती मुबलक प्रमाणात लागते. खोडवा व्यवस्थापन असेल, नवीन प्लॉट असेल, मातीचं सगळ्यात जास्त महत्त्व असतं. आजच्या कंडिशनला तुम्हाला माती जर कधी तुम्ही जास्त लावली तर त्या पटीतच तो माल बनतो, कारण की याच्या अगोदर काही जो पहिला माल बनलेला असतो त्यांनी जागा घेतलेली असते. इथून पुढे तुम्हाला नवीन माती लावायची आहे. माती खोडवा व्यवस्थापन करताना माती तुम्हाला आता साधारणतः आज एप्रिल महिना आहे, तुम्हाला एकदा तेव्हा माती लावून घ्यायची. भरपूरशा शेतकऱ्यांनी विचारलं होतं की आता बेसल डोस टाकायला चालेल का, तर अजिबात आता बेसल डोस टाकू नका तुम्ही. बेसल डोस तुम्हाला टाकायचा असेल तर मुर्ग आपलं रोहिणी नक्षत्र लागलं त्यावेळेसच लावा, कारण की यावर्षीचं जे तापमान आहे ते खूप जास्तीचं तापमान आहे आणि दमट वातावरण आहे. याच्यामध्ये काही नैसर्गिक बदलामुळे हे वातावरण यावर्षी जास्त दमट आणि हीट होत आहे. तर आता तुम्ही बेसल डोसमध्ये काही टाकू नका. सुरुवातीला तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं कंपनीचं ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे. ह्युमिक ॲसिड देताना सुरुवातीला एकरी दीड किलो द्या. नॉर्मल स्टेजला आपण एक किलो देतो, पण आता हे जे हीट आहे त्यामध्ये दीड किलो तुम्ही ह्युमिक ॲसिड द्या. वीस गुंठ तुमचं क्षेत्र असेल तर अर्धा किलो द्या किंवा साडेसातशे ग्रॅम द्या, शक्य झाले तर साडेसातशे ग्रॅम द्या तुम्ही. आणि देताना काय करायचं आहे की पूर्णतः पट्टा वल्ला होईल असं करायचं आहे. आणि त्यानंतर एक चार दिवसांनी मायक्रोरायझा द्यायचा आहे दोनशे ग्रॅम. मायक्रोरायझा दोनशे ग्रॅम तर कुठल्याही चांगल्या कंपनीचं मायक्रोरायझा द्यायचा आहे. आणि त्यानंतर एक बुरशीनाशक द्यायचं आहे. बुरशीनाशकमध्ये तुम्ही एखादं थायपोनेट मिथाईल घेऊ शकता, मेटॅलिक्झिल घेऊ शकता किंवा मेटॅलिक्झिल प्लस मन्कोझेब घेऊ शकता किंवा बायोस्टीन वगैरे घेऊ शकता चांगल्या प्रकारे, किंवा ब्लू कॉपर वगैरेही तुम्ही सोडू शकता. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनी आम्हाला प्रश्न विचारले होते की खोडवा व्यवस्थापन करताना हा जो पाला आहे हा याच्यावरती राहिला तर चालेल का नाही, याच्यावरती माती लागली तर चालेल का? तर बिलकुल अडचण काही नाही आहे. भरपूर शेतकरी म्हणे की माती पाला कुजल्यानंतर काही फंगल्स वगैरे येईल, अजिबात येत नाही. मागच्या वर्षी आम्ही पाला दाबायला लागलो होतं, त्याचा फायदा असा होता की कमी जादा पाणी असेल तर ते ओलावा धरून ठेवतं आणि नंतरला डबल तुम्हाला माती लावायची. भरपूरसे शेतकरी विचारत होते की आता बेसल डोस टाकायचा आहे का? आता तुम्ही अजिबात बेसल डोस टाकू नका. रोहिणी नक्षत्र लागल्यानंतरच तुम्हाला बेसल डोस टाकायचा आहे आणि माती प्रॉपर लावून घ्यायची. शक्य झाले तर डबल लॅटरल तुम्हाला द्यायची, कारण की आता तुम्ही माझ्यासोबत बघू शकता साधारणतः सात ते आठ इंच इकडे येणार आहे आणि आता माती लावल्यानंतर बेड थोडा आणखी इकडे येईल. डबल लॅटरल घेतली तर तुम्ही त्याचा फायदा तुम्हाला भरपूरसा होईल. आता ओल मेंटेन कशी पाहिजे तर आता माझ्यासोबत बघू शकता इथं आता हे कोंब बाहेर येत आहे. आता ह्या मालावर जास्तची माती नाही आहे, तुम्ही बघू शकता आता किती कोंब यांनी इथं काढलेले. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो जवळून कोंब आणि आता नवीन मुळ्याही काढताय. तर याच्यावर तुम्हाला त्या पटीत माती जावं लागेल. याच्यावरती साधारणतः चार ते सहा इंचापर्यंत सुरुवातीच्या याच्यात माती लावणं गरजेचे. त्यानंतर तुम्हाला जास्त कोंब येण्याच्या पहिलेच माती लावणं गरजेचे. तर तुम्ही आता योग्य टाइम आहे, आता तुम्ही माती लावून घ्या. जर कधी तुमच्या याच्यामध्ये जास्त गव्हाळ वगैरे गवत वगैरे असेल तर ते काढून घ्या आणि पॉवर टिलरच्या साहाय्याने माती लावा. खोडव्याला मी शक्यतो शिफारस करेल की पॉवर टिलरच्या साहाय्यानेच माती लावा. बेड जेवढा होईल तेवढा रुंद करा, कारण की जो नवीन जुना माल असा भरपूरशा प्रमाणात त्याला जागा लागते आणि तुम्ही जर कधी डोजर वगैरे आणलं तर तो बेड ते घासत चालतात आणि बेड छोटे होत राहतात. पॉवर टिलरच्या साहाय्याने साधारणतः एक पाच सहा इंच आपला पायाचा जो पंजा असतो एवढीच चारी खाली पडली तर चालते. त्याच्या व्यतिरिक्त जर कधी तुम्हाला मोठी चारी करायची गरज नाही आहे, तेवढीच चारी पाहिजेत आणि माती मुबलक प्रमाणात पाहिजेत. खोडवा व्यवस्थापनासाठी आणखी काही गोष्टी आहे की वॉटर सोल्युबल केव्हा चालू केलं पाहिजे. तर वॉटर सोल्युबल देताना तुम्ही आता हे ह्युमिक ॲसिड, मायक्रोरायझा बुरशीनाशक दिल्यानंतर चालू करू शकता. तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये प्रतिभा बायोटेकचं कोकोली देऊ शकता. सुरुवातीच्या काळामध्ये कोकोली चार किलो देऊ शकता. तुम्हाला नसन कोकोली द्यायचं तर तुम्ही एकोणीस एकोणीस चार किलो देऊ शकता. एकोणीस एकोणीसपेक्षा थोडं बरं द्यायचं असेल तर वाल ॲग्रोचं वीस वीस देऊ शकता किंवा कुठल्याही चांगल्या कंपनीचे जे इनिशियल स्टेजला जे चांगले वॉटर सोल्युबल आहेत, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे समयुक्त ग्रेड असेल तर ते देऊ शकता. पण शक्यतो शिफारस तुम्हाला करेल की तुम्ही प्रतिभा बायोटेकचं कोकोली जर कधी दिलं त्याच्यामध्ये तुम्हाला ॲमिनो ॲसिड येतं आणि काही दोन तीन प्रमाणात मिक्स मायक्रोन्यूट्रन पण येतात आणि एन पी के पण येतात. त्याचे रिझल्ट बेस्ट आणि टेम्परेचरमध्ये ते चांगलं खत आहे. पण मेच्या पंधरा तारखेनंतर तुम्ही याला बेसल डोस देऊ शकता. वीस एप्रिलपासून मागच्या वर्षी आम्ही काही प्लॉटला प्रॅक्टिस दिली होती, तर त्या प्लॉटचा जो उतारा होता नवा जुना माल वीस ऑगस्टपर्यंत बनला होता. इथून पुढे आता हे माल उगवायला चालू झालेले आहे आणि जर कधी चांगलं व्यवस्थापन असेल, पाणी पाडण्याच्या अगोदर तासन तास तुमचं एकदम जबरदस्त होऊन जाईल. जून, जुलै आणि ऑगस्ट म्हणजे साधारणतः अडीच पावणे तीन महिन्यामध्ये एक एकशे वीस दिवसामध्ये खोडव्याचा जो माल असतो तो नवा माल जुन्या मालाच्या तुलनेत तेवढाच येतो. माल खराब होणार नाही याच्याकडे काळजी घ्यायची. पाण्याची जी तुमचं व्यवस्थापन असेल, डबल ड्रीप टाकण्याचे प्रयत्न करायचा. डबल ड्रीप ज्यांनी टाकला त्याचा फायदाच तुम्हाला जास्तीचा होईल, कमी राहणार नाही. आणि तुम्ही माझं बघू शकता जिथं जिथं पाणी गेलेलं आहे तिथले जे जे स्टंप आहे एकदम सरळ आणि चांगले उगत आहे. आता माझ्यासोबत इकडं पण स्टंप जो आहे तो एकदम जबरदस्त असा बाहेर आलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम वेळूच्या बेटासारखा एकदम टोकदार इथं निघताय, कारण की हा जो प्लॉट आहे सुरुवातीची कंडिशन ही याची चांगली होती. आणि नवीन लागवडी तुम्हाला ज्यावेळेस करायची शेतकरी मित्रांनो, बेण्यावरती खूप लक्ष द्या. यावर्षी टेम्परेचर खूप जास्तीचं आहे. दर एक दहा पंधरा दिवसांना तुम्ही बेण्याला पलटी दिलं तर तुम्हाला फायदा होईल, कारण की तुम्ही म्हणाल की मेहनतीचं काम आहे. एक पंधरा वीस दिवसाला तुम्हाला बघणं गरजेचं आहे, कारण की टेम्परेचर एवढं जास्तीचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे मेसेज, फोन आणि व्हॉट्सअपद्वारे त्यांनी फोटो टाकले तर काही शेतकऱ्यांचं बेणं खूप मोठ्या प्रमाणात खराब होते. तुमचं जर कधी पत्र्याच्या शेडमध्ये बेणं असेल तर त्याला प्रामुख्याने पाहत राहा. बाहेरही असेल तर त्याला ग्रीन नेट आणि त्यानंतर पाचट वगैरे किंवा उष्टाळ वगैरे असेल त्याच्या सहाय्याने ते थोडं आच्छादन करून घ्या वरती बरं का, थोडं त्याच्यावरती नका टाकू, त्याच्यावरती अशी सावली करा प्रॉपर, त्याला जे उष्णतेपासून त्याचा बचाव होईल याचं काम करा. एक दोन शेतकऱ्यांनी आम्हाला फोटो टाकले होते, टेम्परेचरमुळे त्यांचं बेणं जे आहे ते नरम झालं होतं आणि अशा वेळेस तुमचं नुकसानाची पातळी जास्त असू शकते. पाणी देताना तुम्ही पोत्यावरती पाणी तुमच्या याच्या स्प्रे पंपाच्या साहाय्याने जायचं, डायरेक्ट पाणी न मारता स्प्रे पंपाच्या साहाय्याने सारखं पाणी जातं आणि पोत्याचे वेल मेंटेन राहते. बेण्याची स्टेज तुम्हाला माहिती आहे, बेण्याची काळजी घ्या. लागवडीची योग्य वेळ जी आहे, तुमच्याकडे जर कधी मुबलक पाणी असेल तर पाच मेच्या नंतर तुम्ही कधीही लागवड करू शकता. पण लागवड करताना सुरुवातीच्या मेमध्ये जर जे प्लॉट करत असाल तर डबल लॅटरलच त्यांनी टाकायचे, कारण की टेम्परेचर खूप जास्त आहे, कमी जादा प्रमाणात पाणी जायला नको आणि उगवण शक्ती त्याची चांगली होती. डबल लॅटरलचा फायदा हा आहे शेतकरी मित्रांनो. काही शेतकरी म्हणतात की आम्ही वीस एम एमचं टाकलं तर डबल लॅटरल घ्यायची गरज आहे का? वीस एम एमचं जरी टाकलं, तुमचं क्षेत्र तुम्ही दाब किती देताय, तुमची पाचची मोटर असेल तर त्याचा पॉवर गेज किती असतो, याप्रमाणेच पाण्याचं कॅल्क्युलेशन असतं. शक्य झालं तर डबल ड्रिपमध्ये सोळा एम एम वापरलं तरी चालतं तुम्हाला. सोळा एम एमचे तुम्ही डबल ड्रिप टाका, त्याचे फायदे भरपूरसे आहे. आणि तुम्हाला जर कधी काही अडचणी असेल आणि तुमच्याकडे शेणखत नसेल, आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर त्या शेतकऱ्यांनी जिओग्रीनही वापरलं तर बेस्ट आहे. जिओग्रीन हे टाटा जिओचं येतं आणि महाराष्ट्रात दहा टन कंपनी कुठेही पोहोच करते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेही आम्हाला कळू शकता, किंवा तुम्हाला काही अडचणी असेल, काही दुसरा काही प्रश्न विचारायचा असेल तर ते प्रश्नही आम्हाला विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळात आम्ही नवीन असे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला काही मार्गदर्शन आम्हाला करायचं असेल किंवा काही बदल करायचा असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, नक्की आम्ही त्याच्यावरती बदल करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.